पुणे शहरातील मार्केट यार्ड झाला सोसायटी येथे महातपस्वी राजा भगीरथ जयंती कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले कार्यक्रमाचे आयोजन अखिल महाराष्ट्र सगर समाज संघ व सगर विकास प्रतिष्ठान पुणे शहर यांच्या वतीने करण्यात आले पूर्ण ओम स्वाहा ओम सर्वमई पू RNAम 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 ओम शपलाः शन्तु यजमानारणामः कामः ओम शुभाः शन्तु ओम मग्नेमि देवे प्रयतम यजष देवे मृतुजम भतारम रत्नधातमं स्वाहा

ಓಂ ಶಸ್ತಿ ಮಿತ್ರಾ ಸ್ವಸ್ತಿ ಪತಿ ರೀಪತಿ ಸ್ವಸ್ತಿ ನಂದ ಶ್ನೇಶ್ವರ ಶತ್ರು ಅಧಿಕೃತಿ ಸ್ವಾಹ್ आइड़ बशा ब्रगोम। बशा बशा tama कर लाद आघए ड़ेकर आख बशा